काळात अफवांवर विश्वास ठेवू नये असंही एक आहे किंवा सैन्य दलावर विश्वास ठेवायचा याचं हे जे काही तुम्ही सांगितलं हे ह्याच्यातून अधोरेखित होतं, बरोबर ना?
हो, मी मी एक मी एक असं मी असं पण म्हणेन की तुम्हाला ब्रिगेडियर हेमंत महाजन यांचा चेहरा बघण्याची गरजच नाही.
हां.
सगळे टीव्ही चॅनल बंद करून टाका आणि फक्त ज्या वेळेला ऑथराइज ब्रिफिंग होतं, म्हणजे तीन वेळा ब्रिफिंग होतं, तर त्यावेळेला फक्त बघा तुम्ही जास्त, कारण जितकी तुम्ही जास्त बातमी ऐकता, जास्त विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतात आणि सगळ्या लोकांची समजूत झाली आहे की डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांना जे माहिती आहे ती सगळी माहिती मला पाहिजे, हे असं का ते तसं का, सगळ्याच प्रश्नाची उत्तरं सगळ्यांनाच करण्याची काहीही गरज नाहीये. तुम्हाला फक्त ज्या डिफेन्शियल तुम्ही जे तुमच्यावरती जो परिणाम होता, तर तुमच्या डोक्यावर जर कोणी न्यूक्लिअर बॉम्ब टाकला तर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्याशिवाय दुसरा कुठलाही उपाय नाहीये. तर त्याच्यामुळे त्याला काही म्हणजे काही काही याला काही उत्तरच नसतं. पण ज्या सिव्हिल डिफेन्सच्या ड्रिल आहेत त्या शिकून घ्या. त्याच्याशिवाय ज्याला म्हणतं काही जर आजूबाजूला जर काही संशयास्पद हालचाली होत असतील, संशयास्पद माणसं येत असतील तर त्याच्यावरती लक्ष ठेवा. सोशल मीडियावरती जर काही अफवा पसरत जात असतील तर त्याच्या लिंक जरूर पोलिसांकडे पाठवा. त्याच्यामुळे जे अफवा पसरवणारे आहेत त्यांना शिक्षाही व्हायलाच पाहिजे. आणि विनाकारण इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझमच्या मागे लागू नका. त्याकरता आपलं टीव्ही चॅनल भरपूर काम करतायत. उगीच कुठंतरी युट्यूबवरती जायचं, कुठंतरी पाकिस्तानी पोस्ट बघायची आणि याचा अर्थ काय होतो हे बघायचा प्रयत्न करायचा. शांत राहा, स्वतःचं ब्लड प्रेशर वाढवू नका. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत असाल त्या क्षेत्रात काम करत राहा आणि अर्थव्यवस्थेची जी चक्र आहेत ती चालू राहू दे. फक्त चीनी वस्तूंवरती बहिष्कार घाला आणि असे व्यापारी जे चीनी माल घेतात त्यांच्यावरती बहिष्कार घाला. असे कॉर्पोरेट वर्ल्ड जे चीनकडनं शंभर अब्ज कोटीचे सामान विकत घेतात त्यांच्यावरती बहिष्कार घाला. म्हणजे तुम्ही काय करू शकता त्याच्यावरती बघा, रादर दॅन म्हणजे मोदींनी करायला काय पाहिजे आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी काय करायला पाहिजे त्याची काळजी नको. आपलं नेतृत्व सक्षम आहे आणि ते योग्य ती पावलं ती उचलतीलच. विनाकारण जर तुम्हाला, आणि याच्यामध्ये एक बेसिक प्रिन्सिपल हे वापरायला पाहिजे की सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळणं शक्य नाही, तर no news is good news. तर काहीच बातमी आली तर आनंदात राहा, ठीक आहे.
बरोबर.
आणि प्रत्येक टीव्हीवरती बसून जशी आपण टी ट्वेंटीची मॅच बघतो तशी ball by ball by commentary याची अजिबात गरज नाहीये. हे मी पुन्हा पुन्हा रिपीट करण्याचा प्रयत्न करतो.
सर, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. या संघर्षाची व्याप्ती जर वाढली तर तिन्ही सैन्य दलांचं समन्वय कसं असावं आणि विशेषतः नौदल आणि वायुसेनेची पुढील भूमिका काय राहील असं सांग सांगाल तुम्ही?
असं आहे की म्हणजे जोपर्यंत नौदल आहे त्याचं मुख्य काम असावं की पाकिस्तानी नौदलाला डिस्ट्रॉय करायचं. पाकिस्तानचे जे नौदलाचे बेसिस आहेत, कराचीला आहेत, ग्वादारला आहेत, ते बर्बाद करायला पाहिजे. आणि शक्य झालं तर पाकिस्तानचं म्हणजे जी समुद्र किनारा आहे तिथे जर आपण तो आपल्याला तो ब्लॉक करता आला तर पाकिस्तानची आपल्याला आर्थिकदृष्ट्या कोंडी करता येईल.
हे नौदलाचं मोठं एक काम असू शकतं आणि असायला पाहिजे आणि होईलच सुद्धा. आणि जर गरज पडली तर आक्रमक हल्ले करून आपण त्यांचे बेसिस हे बर्बाद करू शकतो. जोपर्यंत आपल्या एअरफोर्सचं काम आहे ते म्हणजे पाकिस्तान, जसं आपण पाकिस्तानचं एअरफोर्स बांगलादेशच्या युद्धामध्ये उद्ध्वस्त केलं होतं तसं ते केलं जावं, ज्यामुळे पाकिस्तानकडे एअरफोर्स नावाचा प्रकार शिल्लक राहणार नाही. ज्याच्यामध्ये एअरबेसेस आले, ज्याच्यामध्ये एअर डिफेन्स आला, ज्याच्यामध्ये म्हणजे अनेक एअरफोर्सचे जे युद्ध करण्याचे जे प्रकार असतात ते सगळे बर्बाद करायला पाहिजे. आणि अर्थातच ज्यावेळेला भारतीय सैन्याचा ग्राउंड हल्ला होईल तर त्यावेळेला भारतीय सैन्याला ग्राउंड हल्ल्याची सुद्धा मदत करायला पाहिजे. तर आपली ताकद पुष्कळ आहे आणि आपली क्षमता पण पुष्कळ आहे, आपली शस्त्रांची अवेलेबिलिटी ही पुष्कळ आहे. तर त्याच्यामुळे मला खात्री आहे की ज्यावेळेला युद्ध होईल, आणि पारंपरिक युद्ध हे तीन ठिकाणी होऊ शकतं, काश्मीरच्या समोर म्हणजे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये होऊ शकतं, पंजाबच्या समोर म्हणजे लाहोरच्या फ्रंटवरती होऊ शकतं, राजस्थानच्या समोर म्हणजे चोलिस्तानचं जे वाळवंट आहे तिथे होऊ शकतं. ते युद्धाच्या डावपेचामध्ये मी असं म्हणेन की जर शक्य झालं तर जे पाकिस्तानचं जे हृदय आहे ते म्हणजे पाकिस्तानी पंजाब, ते त्यांचं सगळी त्यांची ताकद तिथे आहे, तर तिथे जर हल्ला झाला तर पाकिस्तानचं प्रचंड नुकसान होऊ शकतं. परंतु ते युद्धाच्या डावपेच विषयी आपण ब्रॉडली बोलू शकतो, पण नेमकं करायला काय पाहिजे ते करण्याकरता आपलं नेतृत्व सक्षम आहे. जास्त काळजी करू नये. जर एक ठराविक वेळेला मोठ्या प्रकारचे जे पारंपरिक युद्ध आहे ते सुद्धा सुरू होईल याच्याविषयी मला खात्री आहे.
बरोबर. पाकिस्तानच्या अंतर्गत परिस्थितीचा म्हणजे विशेषतः बलुचिस्तानातील जी बंडखोरी आहे किंवा आर्थिक अडचणी आहेत त्या त्या भारताच्या दृष्टीने त्याचा कसा काय अर्थ हे घेणार आपण?
आपण यावेळेला अतिशय योग्य असे युद्धाचे डावपेच वापरलेले आहे आणि पाकिस्तानला आपण आता थ्री फ्रंट वॉर लढण्याकरता भाग पाडतो आहे. थ्री फ्रंट वॉर म्हणा किंवा two point five front war म्हणा, एक फ्रंट तर ते भारताशी लढतायत त्याच्याविषयी आपण बोलतोच आहोत. दुसरं त्यांच्यावरती अफगाणिस्तानच्या बाजूनी मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. मला वाटतं आपण हे जे पाकिस्तानी वर्तमानपत्र त्याच्यावरती सुद्धा स्कॅन करत राहा. वीस पाकिस्तानी सैनिक मारले गेले कारण तेहरीके तालिबान पाकिस्ताननी पाकिस्तानच्या सैन्यावरती हल्ला केला. तर तिथे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे पाकिस्तानचं त्या सेकंड फ्रंटमध्ये. आणि एक बातमी ज्याला म्हणजे मीडियाला त्याचं महत्व कळालं नाही की आपण आता बोलतोय याच वेळेला पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि चीन यांची अफगाणिस्तानमध्ये एक मोठी बैठक होते आहे. आता ही बैठक कशाकरता होते आहे तर याचं थोडक्यात म्हणजे त्याचं काम म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे की अफगाणिस्तान पाकिस्तानचं मोठं नुकसान करतो आहे, तर म्हणून पाकिस्तानची इच्छा आहे की चीननी अफगाणिस्तानवरती दबाव टाकून तेहरीके तालिबानचे हल्ले हे थांबवायला पाहिजे, कारण चीनचं पाकिस्तानवरती चीनचं करेक्शन अफगाणिस्तानवरती पुष्कळ दबाव आहे. ते तिथे मायनिंग करतायत, उत्खनन करतायत आणि वेगवेगळ्या पद्धतीचं म्हणजे त्यांना आर्थिक मदत करतायत. तर त्यांना वाटतं जर चीनची मदत मिळाली आणि जर चीनने अफगाणिस्तानचे हल्ले जे पाकिस्तानवरती होतात ते थांबवले तर अफगाणिस्तानला भारतीय फ्रंटवरती लक्ष ठेवायला मदत मिळेल. पण आशा करूया तसं होणार नाही आणि तेहरीक तालिबान पाकिस्तान हे हल्ले करत राहील.
बरोबर.
आणि तुमचा प्रश्न बलुचिस्तान विषयी होता, तर बलुचिस्तानचं काम सध्या खूपच चांगलं चाललेलं आहे.
हां.
म्हणजे एक तर त्यांनी दोन महत्वाची कामं केलेली आहेत. एक पुष्कळसं पाकिस्तानी सैन्य त्यांच्या विरोधामध्ये म्हणजे काम करतायत, तर त्याच्यामुळे पाकिस्तानी सैन्य जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात अवेलेबल नाही आहे भारत पाकिस्तान सीमेवरती. आणि दुसरं जरी काम केलं ते पाकिस्तानी सैन्यावरती पुष्कळ हल्ले करून त्यांचं नुकसान पण खूप करतायत. जवळजवळ दहा पंधरा पाकिस्तानी सैनिक आणि अर्धसैनिक अर्ध दला अर्ध सैनिक दलाचे जे सैनिक असतात खास फ्रंटियर कोरचे, त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि तिसरं जे जास्त महत्वाचं नुकसान झालेलं आहे की चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर नावाचा जो एक मोठा कॉरिडॉर आहे साडेचार हजार किलोमीटर लांबीचा, तर हा कॉरिडॉर हा जो, जो पाकिस्तान आणि चीनने तयार केला होता, जिथे चीननी साठ अब्ज डॉलर्सहून जास्त पैसे गुंतवले होते, तिथून चीनला कुठलाही परतावा मिळत नाही, कुठलंही रिटर्न मिळत नाही. साठ अब्ज डॉलर तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि त्यातनं रिटर्न जर तुम्हाला शून्य मिळालं तर तुमचं केवढं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. आणि एवढंच नाही तर जे कर्ज चीननी पाकिस्तानला द्यालं त्याच्यामधलं एक खडकू सुद्धा पाकिस्तानने परत केलेला नाहीये. आणि उलट आता जे जी तुम्हाला शस्त्र जी तुम्हाला जी आहे ती जी पाहिजे आपल्या याच्यामध्ये, त्याला काय म्हणायचं, जी शस्त्र तुम्हाला पाकिस्तानला लागतील त्यांचे ते जे एफ सेव्हन्टीन नावाची विमानं असो किंवा अणुबॉम्ब म्हणजे इतर काही गोष्टी असो, तर हे सगळं चीनला त्यांना फुकटात द्यावं लागतंय. तर अशा परिस्थितीमुळे चीन सगळी त्यांची फायनान्सेस बँकरोल करतोय, त्यामुळे चीनचं सुद्धा मोठं नुकसान होत आहे. आणि याच्यामध्ये मी आपल्याला एक उदाहरण देऊ इच्छितो, ते म्हणजे ग्वादार बंदराचं. ग्वादार बंदर हे अतिशय मोठं बंदर आहे, अतिशय मॉडर्न आहे आणि हे चीननी तयार तयार केलेलं आहे. आणि तर ज्यावेळेला हे बंदर तयार झालं तर एक कल्पना अशी होती की यामुळे पाच ते सहा हजार व्यापारी जहाजं ही ग्वादार बंदरात येतील आणि तिथनं व्यापार करतील आणि या सीपेक कॉरिडॉरमधून व्यापार हा चीनशी सुरू होईल. परंतु गेल्या वर्षभरात काय झालं तर चार किंवा पाच जहाजं सुद्धा आली नाहीत. म्हणजे इमॅजिन करा, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती जर रोज एक गाडी यायला लागली तर आपलं किती आर्थिक नुकसान होऊ शकतं. तिथे हजारो कायदा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्या फॅसिलिटीचा काही फायदाच नाही ना. आपण एक मोठा अटल बिहारी स्टॅच्यू बनवला तर तिथे वापर त्याचा वापर करायला पाहिजे.
बरोबर. सर सर धन्यवाद. आपल्या चर्चेला तुम्ही चांगलं उत्तरं दिलीत, धन्यवाद त्याबद्दल.
धन्यवाद.
वळूयात पुढील बातम्यांकडे. पाकिस्तानी समाज माध्यमांच्याद्वारे खोटी